नमस्कार. आज मी आपल्यासमोर कॉमेडी असे भजन घेऊन आलेले आहे. खास एकादशीचे भजन आहे हे. एका बाईची निर्जला एकादशी असते. निर्जला एकादशी म्हणजे पाणीही न पिणे. चला बघूया मग ती कशी निर्जला एकादशी करते ते. बाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. बाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. सुनेने केले बटाटे वडे, उपवासाचे बटाटे वडे बरं का. सुनेने केले बटाटे वडे, त्यातले खाल्ले अगदीच थोडे, त्यातले खाल्ले अगदीच थोडे. पुन्हा पाहिजे मागू कशी, मागू कशी, पाणी पिऊ कशी. नि बाई माझी निर्जल एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. लेकीने केला दुधाचा चहा, लेकीने केला दुधाचा चहा, म्हणते आई पिऊन पहा, म्हणते आई पिऊन पहा. लेकीला नाही म्हणू कशी, म्हणू कशी, पाणी पिऊ कशी. निबाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. शेजारीने केला शिंगाड्याचा शिरा, शेजारीने केला शिंगाड्याचा शिरा, म्हणे थोडा टेस्ट करा, म्हणे थोडा टेस्ट करा. अपमान तिचा करू कशी, करू कशी, पाणी पिऊ कशी. नि अपमान तिचा करू कशी, करू कशी, पाणी पिऊ कशी. बाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. मैत्रिणीने केला सुंठ वडा, मैत्रिणीने केला सुंठ वडा, त्यातला खाल्ला अगदीच थोडा, त्यातला खाल्ला अगदीच थोडा. आग झाली अशी, झाली अशी, पाणी पिऊ कशी. बाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी. मी करते एकादशी, मी करते एकादशी, बाया म्हणता दुप्पट खाशी, बाया म्हणता दुप्पट खाशी. त्यांच्या तोंडी लागू कशी, लागू कशी, पाणी पिऊ कशी. त्यांच्या तोंडी लागू कशी, लागू कशी, पाणी पिऊ कशी. बाई माझी निर्जला एकादशी एकादशी पाणी पिऊ कशी.
तुम्हाला सांगते एकादशी करा, तुम्हाला सांगते एकादशी करा, फक्त विठ्ठलाला स्मरा, फक्त विठ्ठलाला स्मरा. जागा मिळ त्याच्या चरणाशी, चरणाशी, पाणी पिऊ कशी. जागा मिळ त्याच्या चरणाशी, चरणाशी, पाणी पिऊ कशी. निबाई माझी निर्जल एकादशी, एकादशी, पाणी पिऊ कशी. बाई माझी निर्जला एकादशी, एकादशी, पाणी पिऊ कशी. बघितलं ना, इतकं सगळं खाल्ल्यावर पण ती म्हणते माझी एकादशी निर्जलाच आहे. आहे की नाही कॉमेडी भजन? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.